विधानसभा अध्यक्ष कोण होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. पुन्हा एकदा Rahul Narvekar यांचं नाव चर्चेत आहे आणि त्याचवेळी Chandrakant Patil आणि Sudhir Mungantiwar यांचंही नाव स्पर्धेत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र Rahul Narvekar यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. बघूयात.
विधानसभा अध्यक्ष कोण होणार? चंद्रकांत दादा आणि मुनगंटीवारांचं नावही चर्चेत. Rahul नार्वेकरांना मिळणार दुसऱ्यांदा संधी? Mahayuti सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात विधानसभेच्या अध्यक्षपदी कुणाची नियुक्ती होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. विधानसभा सभागृहाचं निपक्षपाती कामकाज चालवण्याची मोठी जबाबदारी विधानसभा अध्यक्षांवर असते. विधानसभा अध्यक्षपदासाठी Rahul नार्वेकरांबरोबरच Sudhir Mungantiwar आणि चंद्रकांत पाटलांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मात्र पुन्हा एकदा अध्यक्षपदासाठी Rahul नार्वेकरांच्याच नावाला पसंती मिळणार असल्याचं झी चोवीस तासला खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे.
अनेक असे सक्षम विधानसभा सदस्य भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते या संदर्भातला योग्य निर्णय लवकरच घेतील.
Sudhir Mungantiwar यांचंही नाव अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे. मात्र मुनगंटीवारांनी या चर्चेला पूर्णविराम दिलाय. मला अशी कुठलीही विचारणा झालेली नाही असं म्हणत मुनगंटीवारांनी यावर पडदा टाकला.
अशी कोणतीही विचारणा झाली नाही आणि मला व्यक्तिगत रीतीने असं कधीही वाटत नाही. जी काही देवेंद्रजींशी चर्चा झाली त्यानुसार मला वाटत नाही. हा, इंग्रजी दैनिकाला वाटत असेल की त्या पदासाठी मी पात्र आहे म्हणून म्हणून त्यांनी बातमी देण्याची शक्यता आहे. आता त्यांनी बातमी देणं हा त्यांचा अधिकार आहे.
Mahayuti कडे प्रचंड बहुमत आहे. गेल्या काळात विधानसभेचे अध्यक्ष म्हणून Rahul नार्वेकरांची कारकीर्द चर्चेत होती. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी पक्षफुटीच्या प्रकरणात नार्वेकरांनी ट्रिब्युनल म्हणून काम पाहिलंय. पण भाजप विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी दुसऱ्या कोणत्या बड्या नेत्याला देणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. ओम देशमुख, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.